प्रत्येकाला जाण्याचा अधिकार आहे दिल्लीला. शेतकऱ्याला रोखतो, खिळे गाळतो रस्त्यावर, खिळे गाळल्या जातो.
नुसता मा- मा- म्हाताऱ्या माणसाला किंवा शेतकऱ्याला पैसे दिले नाही होणार ना, काही कामं बी त्यांच्या बोलायसाठी पाहिजे ना.
त्याच्या विरुद्ध उभा राहणारा चांगला व्यक्ती नाही, मोदीला टक्कर देणारा व्यक्ती नाही सध्या तरी.
येत्याच काही काळामध्ये आता लोकसभा निवडणुका येणार आहे, ज्यामध्ये प्रत्येक पक्षातर्फे आपला जोर लावला जातोय. पण महात्मा गांधीचा जसा नारा होता की चला गावाकडे, तर गावाकडेच का, तर जो गावातला कोपरा असतो त्याला आपले छोट्या मोठ्या नसा माहीत असतात, कोण काम करतंय कोण नाही करतंय, कोणी किती आपली मदत केली आहे, हे सविस्तरपणे एखादा एखादा ग्रामीण नागरिकच आपल्याला व्यवस्थित सांगू शकतो. या संदर्भात आपण आलोय आज चिपडी या ग्रामामध्ये. त्याच संदर्भात इथे काहीतरी लोक आहे, यांच्या संदर्भात आपण जाणून घेऊया यांचं वैयक्तिक काय मत आहे, कोणत्या पार्टीविषयी यांना काय वाटतं, बीजेपी की काँग्रेस, यांचं वैयक्तिक मत काय आहे ते आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर आपल्यासोबत हा पूर्ण जमाव आहे, हे पूर्ण चिपडीतले नागरिक आहे. या तर दादा, आम्हाला इतकं सांगा की आता सध्याच्या क्षेत्रामध्ये, सध्याच्या काळामध्ये लोकसभा निवडणुकामध्ये प्रत्येक पक्ष आपापला जोर लावतोय, प्रत्येक पक्ष आपापली ताकद लावतोय प्रचाराकरता, तर तुम्हाला वैयक्तिकरित्या काय वाटतं की कोणता पक्ष निवडणुकीमध्ये निवडून येईल यावेळेस?
सध्या जे परिस्थिती आहे ती परिस्थिती अत्यंत विचित्र आहे की आता सध्या ई एमच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात वातावरण सुरू आहे. कारण बॅलेट पेपर हे ट्रान्सफर निवडणुका होऊ शकत नाही. आठ ऑक्टोबर दोन हजार तेराचा निर्णय आहे की बा निवडणुका हे ई एममुळे होऊ शकत नाही, त्याच्यासाठी व्ही व्ही पॅट लावली आहे त्यांनी. म्हणून सध्या ई एमवर जर निवडणुका जर झाल्या तर बी जे पी निवडून येऊ शकतो, कारण त्याच्यावरून घोटाळा ते करते. ह्या घोटाळा होऊ नये म्हणून आज देशामध्ये आम नागरिकाची अशी मा-, मान्यता आहे, आम नागरिकाचं असं मत आहे की ई एमवर यावेळेस बॅलेट पेपरवरच निवडणुका हव्या. जर या देशामध्ये न-, बॅलेट पेपरवर जर निवडणुका झाल्या तर खऱ्या अर्थानं कस लागेल की कोण निवडून येईल याच्यात. ते याच्यामध्ये बी जे पी बिलकुल निवडून येणार नाही. याचं कारण असं आहे की महागाई आकाशाला टेकली आहे, पण त्याच्यावर काही इलाज नाही आहे. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, मोठ्या प्रमाणात खाजगीकरण होऊन राहिलं आहे, खाजगीकरण मोठ्या प्रमाणात होऊन राहिलं म्हणजे सध्या देश विकण्याच्या स्थितीमध्ये आहे, सध्या देश विकण्याच्या स्थितीत आहे. रेल्वे विकली, बाबा, रेल्वे आणि प्रायव्हेटायझेशन झालं मोठ्या प्रमाणामध्ये. एल पी जी ज्याला आपण लिबरलायझेशन ग्लोबलायझेशन आणि प्रायव्हेटायझेशन म्हणतो आहे, ते मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये काँग्रेस आणि बी जे पी लागू लागलं. आधी काँग्रेसनं ते हे आणलं, त्यानंतर त्याच्यावर बी जे पी मोठ्या प्रमाणात अंमल करत आहे.
म्हणून या बीजेपी आणि काँग्रेस आणि बीजेपी दोन्ही नाण्याची एकच बाजू आहे.
अच्छा, तर आपल्याला जसं वाटतं की काँग्रेस आणि बीजेपी दोन्ही नाण्याचा एकच बाजू आहे, तर आपला काही वैयक्तिक पक्ष असेल ना, तुम्हाला पण काय वाटत असेल की एखादा पर्टिक्युलर पक्ष असेल जो निवडून आला पाहिजे तुमच्या मताप्रमाणे?
हा हा एकच ना. नाही, वैयक्तिक आमचा असा काही पक्ष नाही, परंतु तिसरी शक्ती जोपर्यंत निर्माण होत नाही इथे, तिसरी शक्ती जर निर्माण होत नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये, त्याशिवाय या देशामध्ये जी खऱ्या अर्थात लोकशाही आहे ती लोकशाही वाचू शकणार नाही. परत या देशामध्ये ई एमच्या माध्यमात जर निवडणुका झाल्या तर लोकशाही दोन हजार चोवीसमध्ये खतम होईल, खतम होण्याच्या कागारवर आहे. लोकशाही जर आम्हाला जर वाचवायची असेल तर या देशामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे आणि तिसरी शक्ती काँग्रेस आणि बीजेपी सोडून तिसरी शक्ती निर्माण झाली पाहिजे, तर या देशामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही टिकेल आणि खऱ्या अर्थाने जो कोणी प्रतिनिधी येईल तो प्रतिनिधी लोकांचा असेल असं मला वाटते.
भाषेवर यायला काही काम मिळाले पाहिजे ना मोदीकडून.
हां, हम्म,
नुसता म्हाताऱ्या माणसाला किंवा शेतकऱ्याला पैसे दिले नाही होणार ना, काही कामं बी त्याच्या पोरासाठी पाहिजे ना,
बरोबर.
त्याच्या पोरासाठी कामही पाहिजेत ना, तर हे द्यायला पाहिजे, काम खोलायला पाहिजे, घ्यायला पाहिजे. तर तो एकदम आता कोणाची बुद्धी नाही चालत, तो पर्सेंटेज टाकते, कोणाचे कमी राहतात, कोणाचे जास्त राहतात, सर्व सारखे राहतात का?
हम्म,
मग तो कमीवाला गेला का वाया? मग त्याला काही काम मिळाले पाहिजे ना, कमी वाल्याले बी. त्याने एकदम पर्सेंटेजवरच आणला, तर हे चुकीचं आहे मोदीचं.
अच्छा, नाही पण तसं जसं तुम्ही पूर्वी पूर्वीच आता सांगितलं की आम्ही मोदींनाच मत देऊ, आम्हाला सहा हजार आले आहेत, तर आता सहा हजार गायब झाले, आता कुठे?
हो, तर ते तर आलेच ना, तर ते आम्हाला झाले ना म्हाताऱ्या माणसाला, पण त्या जवानाने काय करा बाबा, त्यांना काम पाहिजे ना.
अच्छा, बरोबर आहे. नुकतंच आपल्या कानावर आलं असेल की बाबा नमो महारोजगार मेळावा झाला होता, त्या अंतर्गत हजारो युवकांना नोकऱ्या भेटल्या होत्या, त्यांना अपॉइंटमेंट लेटर देण्यात आले होते, तर ही बातमी तुमच्या कानावर आली आहे?
नाही, हे तर नाही आली म्हणा, कोणाला कामं लागले हे हे तर काही कानावर आली नाही तुमची.
अच्छा,
हजारो लोक कोणत्या याच्या शाखेमध्ये लागले हे काही माहिती मिळाली नाही.
हम्म, अच्छा,
हो, पण आता ते
तर स्पष्टपणे आपलं मत इतकंच आहे की बाबा नरेंद्र मोदींनी आपल्या म्हाताऱ्यांसारखी साठी खूप काय केलं आहे, म्हणजे जे प्रौढ माणसं आहेत त्यांच्यासाठी खूप काय केलं आहे, फक्त फक्त युवकांसाठी काय नाही केलं आहे, युवकांसाठी काय नाही केलं.
युवकासाठी काही नाही केलं ना. हा, आता ह्या जवान युवकासाठी काहीतरी काढायला पाहिजे त्यांना, कामगारी द्यायला पाहिजे.
नक्की. तर असेच आपल्यासोबत आणखी इतरही लोक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. दादा, आपल्याला काय वाटतं, काँग्रेस, बीजेपी, वंचित बहुजन आघाडी, काय वाटतं आपल्याला?
हम्म, सध्याच्या घडीला आता तर बीजेपीचाच जास्त हे आहे, चारशे पारचा त्याच्या टार्गेटच आहे.
हम्म,
तर आता समजा आता इलेक्शन होय, लोकलिडी आहे, ते लोकलिडीवर कोणी येऊ शकते. सध्या तरी त्याच्या विरुद्ध उभा राहणारा चांगला व्यक्ती नाही, मोदीला टक्कर देणारा व्यक्ती नाही सध्या तरी, कोणत्याच पक्षाकडे नाही सध्या तरी.
नाही, बरोबर आहे,
पंतप्रधानाच्या एखादा उमेदवार त्याच्या असा माताब्बर का जो मोदीला टक्कर देईल असा नाही ना आता.
असं नाही.
आपण हम्म.
पण लोकांच्या अपेक्षा अशी आहे का जो आता साधारणतः जो चांगला चालत आहे, लोकांच्या कसं आहे, जो चांगला चालत आहे त्याच्याच मागं आहे ना.
हम्म. बरोबर,
लोकही लोकलिडी पाहूनच काम करते, जो येऊ शकते त्यालाच मतदान करते.
नक्की नक्की, बरोबर आहे. जसं आपलं आता आपण स्पष्टपणे म्हटलं की बाबा फक्त मोदीच निवडून येऊ शकतो. सध्या मोदींच्या समोर असा कोणी डिफेंडर नाही आहे, चांगला ताकदवर नाही आहे.
हम्म, हम्म.
तर यामागे विपक्षाचा आता म्हणजे खचीकरण म्हणा की आणखी काही, पण तुम्हाला काय वाटतं जर समजा मोदींसमोर आपण एखादा ठेवलाच विरोधक तर तो कोण आहे?
नाही, तसा चेहराच नाही जाहीर केला नाही ना, तसा चेहरा जाहीर करायला पाहिजे होता.
चेहराच नाही. अच्छा, हां,
राहुल गांधी जो आहे, होप आहे राहुल गांधी, पण तो एकदमच फेल आहे.
अच्छा,
तरी नाही, म्हणजे तो त्याच्या टक्करचा माणूस नाहीच आहे.
नक्की. राहुल गांधी मोदींना टक्कर देऊ शकतात?
देऊ शकतात, पण लोकलिटीमध्ये तो काहीच नाही पसंत ना राहुल गांधी तो आवडता नाही लोकायले, कारण की त्यानं काही दिलं असतं
राहुल गांधी. हम्म. बरोबर बरोबर.
तर त्याच्याकडे हा त्यांना काही दिलं असतं तर त्याच्याकडे लोक राहते ते काँग्रेसकडे.
म्हणजे बोला बोला. हम्म. एखादा नेता लोकांना आवडायला हवा यासाठी त्यांनी काय करायला पाहिजे असं?
हा हा तर हे त्यांना समजायला पाहिजे ना, त्यांना समजायला पाहिजे ना की बा आपण एवढं मोठं काम करतो ना, आपण करोडोनं चालायचं Nagpur ला आपण पैसा खर्च केला, तिथं आला तिथं भाषण मी ऐकलो त्यांचं.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हा पण पण ह पण काही शेतकऱ्याचं काही कर्ज तरी माफ केलं ना का त्यानं?
राहुल गांधी
असं म्हणलं ना का त्यानं का मी कर्ज माफ करतो तुमचं, मला मतदान द्या, असं तरी म्हणायला पाहिजे ना.
नाही, पण माणूस जेव्हा एखादा नेता किंवा कार्यकर्ता जो पण आहे सत्तेत, जो सत्तेत असल्यावरच कर्ज माफ करू शकतो, तो आता तर सत्तेत नाही आहे, विरोधात आहे, तर कसा कर्ज माफ करेल तो?
तसं नाही, ज्यांना आश्वासन पाहिजे होतं ना का मी आल्यानंतर बी मी कर्ज माफ करीन बा म्हणून, त्यांना काहीच नाही दिलं, असं काही भाषण ऐकलंच नाही त्यांचं.
आश्वासन आश्वासन पाहिजे. बरोबर, पण असं काही झालं नाही, झालं नाही. तर त्यामुळे आता तुम्हाला हेच वाटतं की येत्या निवडणुकात मोदी आला पाहिजे.
सध्याच्या हे सध्याच्या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्याची काय अवस्था आहे?
हम्म. हां,
अत्यंत दयनीय अवस्था आहे. हा शेतकरी जेव्हा दिल्लीला जातो, दिल्ली राजधानी आहे, प्रत्येकाला जाण्याचा अधिकार आहे दिल्लीला.
बरोबर
शेतकऱ्याला रोखतो, खिळे गाळतो रस्त्यावर, खिळे गाडल्या जातो, हा अश्रू अश्रू अश्रुधार सोडला जातो शेतकऱ्यांवर.
बरोबर.
असा क्रूर हिटलर आपण ज्याला ज्याला हिटलरचा आपण त्याला नाव नाव देऊ शकतो.
नाव देऊ
म्हणजे अशा प्रकारचं जर शेतकऱ्याचं असेल, काय शेतकऱ्यांनी दोष काय?
नाही,
एम एस पी ची मागणी, हा म्हणजे एम एस पी ची मागणी करत आहे, M minimum support काय प्राइस, म्हणजे हा कायदा बनवावा असं त्यांनी कुणी आश्वासन दिलं?
minimum support price.
मोदींनी.
बरोबर, पण
पाडलं का? नाही पाडलं. हे पाडणं अत्यंत गरजेचं आहे.
खरं
हा हे पाडणं गरजेचं म्हणजे शे सध्याचं मोदी सरकार हे शेतकऱ्याच्या हिताचे बिलकुल नाही. सहा हजार किंवा दोन हजार रुपये देतो तो तीन महिन्याचे, म्हणजे हे काय लालच आहे, लालूच आहे, दाखवतो लालूच.
आहे. हे लालू तुम्हाला भेटले का?
हा हो भेटले, पण हे लालच आहे.
आपल्याला काय वाटतं, मोदी, काँग्रेस किंवा आणखी कोणता स्वतंत्र पक्ष जो येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली सत्ता गाजवू शकेल?
आतापर्यंत या दोन ते चार वर्षामध्ये बी जे पी सरकारने जे काही काम केले आहे ते चांगलेच केले आहे.
हम्म.
म्हाताऱ्यांना किंवा गरीब लोकांना, शेतकऱ्यांना मदत दिली आहे. अशीच मदत करो आणि असंच चालू राहो आणि अशीच बी जे पी येते राहो.
आपल्याला बीजेपी झाली पाहिजे असं वाटतं.
हो.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात आपण चिपळी येथील ग्रामीण लोकांची त्यांची अ, प्रशासनातर्फे त्यांची काय त्यांची भूमिका आहे, त्यांची उत्तरं काय होती, आपण हे सर्व जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत काय ते जो काही प्रश्न असेल त्यांचा तो काही नि- निसटणारच आहे. प्रत्येक गोष्ट समोर नि माहीतच होणार आहे. परंतु आपल्याला सध्या तरी थोडी थोडी का होना पण ही स्थिती स्पष्ट होताना दिसत आहे की कोण येणार आहे कोण नाही, ग्रामीण लोकांचं इथे काय मत आहे. कॅमेरामॅन प्रवीण सूर्यवंशीसोबत मी Aniket, Maharashtra T V twenty four, Nagpur.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग Krishna men's.
Coat suit, sherwani, Indo Western, kurta pajama and shirt pant की wide range. Krishna Men's Ethnic Wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.